सामान्य ज्ञान, मी ज्ञानी होणार. प्रश्न पहिला, व्हायोलिनमध्ये किती तार असतात? उत्तर 4. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या प्रकारच्या वायूमुळे सर्वात जास्त प्रमाणात ग्लोबल वॉर्मिंग होते? उत्तर कार्बन डायऑक्साईड. प्रश्न क्रमांक 3, पात्यांच्या एका डेकमध्ये किती पाने असतात? उत्तर 52 पाने. प्रश्न क्रमांक 4, जगातील सर्वात मोठ्या पर्जन्य जंगलाचे नाव काय आहे? उत्तर अमेझॉन. प्रश्न क्रमांक 5, कोणता आफ्रिकन देश चॉकलेटसाठी प्रसिद्ध आहे? उत्तर घाना. प्रश्न क्रमांक 6, आपल्या मेंदूत 80% भाग कशाने व्यापलेला आहे? उत्तर पाण्याने. प्रश्न क्रमांक 7, हवेची गती मोजण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? उत्तर ॲनोमीटर. प्रश्न क्रमांक 8, शहामृगाचा डोळा त्याच्या मेंदूपेक्षा मोठा असतो, चूक किंवा बरोबर?
उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक 9. आपल्या सौरमंडळामध्ये किती ग्रह आहेत? उत्तर 8. प्रश्न क्रमांक 10. पृथ्वीवरील सर्वात उष्ण खंड कोणता आहे? उत्तर आफ्रिका. प्रश्न क्रमांक 11. जगातील सर्वात छोटा खंड कोणता आहे? उत्तर ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक 12. इंद्रधनुष्यातील सर्वात वरचा रंग कोणता असतो? उत्तर लाल. प्रश्न क्रमांक 13. सहस्र वर्षात किती वर्ष येतात? उत्तर 1000 वर्ष. प्रश्न क्रमांक 14. कोणत्या देशाला कांगारूंचे देश म्हटले जाते? उत्तर ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक 15. संगणकावर डेटा प्रक्रियेसाठी कोणती भाषा वापरली जाते? उत्तर बायनरी भाषा. प्रश्न क्रमांक 16. कोणत्या प्रकारचे पक्षी सर्वात मोठी अंडी देतात?
उत्तर शुतुरमुर्ग, ऑस्ट्रिच. प्रश्न क्रमांक 17. पृथ्वीच्या अंदाजे 71% पृष्ठभाग कशाने व्यापलेला आहे? जमीन की पाणी? उत्तर पाणी. प्रश्न क्रमांक 18. पृथ्वीवर सर्वात कठीण पदार्थ कोणता आहे? उत्तर हिरा. प्रश्न क्रमांक 19. जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? उत्तर सहारा वाळवंट. प्रश्न क्रमांक 20. कोणत्या देशाने अमेरिकेला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी भेट म्हणून दिली होती? उत्तर फ्रान्स. प्रश्न क्रमांक 21. मोनालिसा कोणी रंगविले? उत्तर लिओनार्दो दा विंशी. प्रश्न क्रमांक 22. दूरध्वनीचा शोध कोणी लावला? उत्तर अलेक्झांडर ग्राहम बेल. प्रश्न क्रमांक 23. सिम कार्डमधील सिमचे पूर्ण नाव काय आहे? उत्तर सबस्क्रायबर आयडेंटिटी मॉड्यूल. प्रश्न क्रमांक 24. जगातील सर्वात लांब लिहिलेली राज्यघटना कोणत्या देशाची आहे?
उत्तर भारत. प्रश्न क्रमांक 25. इंटरनेटमधील WWW म्हणजे काय? उत्तर वर्ल्ड वाईड वेब. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.